ही महादेवाची मूर्ती कधी कणेरी मठावर बघितलाय काय? नाही ना? चला दाखवतो. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन नवीन ब्लॉग्स बघण्यासाठी. जाता जाता शिवाजी महाराजांच्या पाया पडून व्हिडिओला सुरुवात केली. शिवाजी महाराज युनिव्हर्सिटीचा घसघशीत असा मोठाच्या मोठा रोडवरून जात पुढं उजव्यावाडीच्या ब्रिजवरून सरळ वरती आल्यानंतर हायवेला लागलो बघा, जो एन एच फोर हायवे आहे पुणा बेंगलोर. हायवेवरून सरळ पुढे गेल्यानंतर गोकुळ शिरगाव गाव लागते. त्या गावातून डाव्या हाताला वळाल्यानंतर सरळ उजव्या साईडला पुढे गेलं की ही कणेरी मठाची कमान लागते बघा. ह्या कमानीतनं सरळ आत यायचं. कमानीतनं आत गेल्यावर सुंदर असा रोड आहे बघा. हे जाताना लागणारं कणेरी गाव. हे गाव अगदी सुंदर स्वच्छ ठेवले. पुढे गेल्यानंतर डाव्या हाताला वळायचं आणि थेट सरळ जायचं. हा आहे थेट कणेरी मठात जाणारा रोड. मठावरती गेलं की श्री काडसिद्धेश्वर स्वामी यांचं स्वप्नातील चित्ररथ साकारलाय. अगदी महादेवाचं मंदिर, आजूबाजूला असणारी स्वच्छता, शिल्पकला, ग्रामीण जीवन या सगळ्या गोष्टींचा अगदी पुरेपूर ताळमेळ स्वामींनी अगदी छान बसवलाय. सर्व बारीक सारीक गोष्टींची घेतलेली काळजी, मठाविषयी असणारं स्वामींचं प्रेम, ह्या सर्व गोष्टी यातून अगदी दिसून येतात. मठावरती गेल्यावर उजव्या हातालाच असणारी ही मठाची सुंदर अशी कमान, कमानीवरती असणारी सुंदर अशी हरीण, पाषाणातल्या सुंदर सुंदर दगडांपासून बनवलेली हे विविधतेने नटलेली अशी कमान आहे बघा. कमानीतल्या रस्त्यानं वरती गेल्यावरती उजव्या हाताच्या पार्किंगमधून ही दिसणारी सुंदर अशी दृश्य. आई वडील मुलीला घेऊन कणेरी मठ दाखवत आहेत अशी सुंदर अशी ही प्रतिमा अगदी ग्रामीण जीवनाचा हुबेहूब ठेवा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. अगदी दगडी बांधकामांमध्ये कोरीव काम केल्यासारखं हे सर्व जणू केलंय बघा.
काय पण म्हणा, इथल्या स्वच्छतेच्या बाबतीत नेहमीच टापटीपणा ठेवलेला असतोय. नेहमी स्वच्छ आणि मनप्रसन्न वाटते. ही गेल्या गेल्या स्वामींची मोठीच्या मोठी मूर्ती आहे बघा, मठाच्या उजव्या साईडला. स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही पुढं मंदिराच्या दिशेनं निघालो. मंदिरात जातानाच असा सुंदर मूर्त्यांचा ठेवा आहे बघा. एका बाजूला हत्ती तर दुसऱ्या बाजूला आहे लहान बाळ. चला मंदिरात आतमध्ये प्रवेश करूया. छान अशी दगडी कमान. आत गेल्या गेल्या उजव्या हाताला गणपती बाप्पांचं दर्शन होतंय बघा. सुंदर अशी मूर्ती आहे. कमानीतनं आत आल्यावर हे सुंदर असं मंदिर लागतंय बघा. मंदिराबद्दल सांगायचं झाल्यास अगदी दगडी बांधकाम. चला आत जाऊया मंदिराच्या. महादेवाचं मंदिर आहे म्हटल्यावर नंदी तिथं शंभर टक्के असणारच. तेच मूर्तीसमोर असलेले नंदी. सुंदर अशी मंदिरात मांडलेली आजची ही पूजा बघा. मन प्रसन्न वाटतंय. मंदिरातनं बाहेर आल्यावर जरा मंदिराची पाहणी केली. त्यामध्ये असणारे नक्षीकाम, सुंदर सुंदर असे दगडी खांब, मन मंदिराच्या अगदी भक्कम असणारी बांधकाम जे वर्षानुवर्ष ऊन वारा पाऊस सहन करत आहे. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला बरोबर गुरुदेव ध्यान मंदिर आहे. चला तिथं जाऊया आता. ध्यान मंदिर इतकं सुंदर आहे. मंदिराच्या आत गेल्या गेल्या स्वामींचं दर्शन होतंय बघा. अगदी शांत शांत वाटतंय मंदिरामध्ये. मंदिराची रचना ही खूप सुंदर करण्यात आलेली आहे. या मंदिरातून उजव्या बाजूला बाहेर आलं की तिथंही महादेवाची सुंदर अशी मूर्ती आहे बघा. ध्यानरूपात बसलेली ही मूर्ती खरंच मन प्रसन्न करून जाते. रोज इथं पूजा अर्चा होते, पण ही मूर्ती खूप कमी लोकांना माहिती आहे. त्यामुळेच तुम्हाला ही मूर्ती जरा दाखवूया म्हटलं. तशी ही मूर्ती खूपच सुंदर दिसत होती. असो, ह्याच्या शेजारीच असणारं हे अजून एक मंदिर आहे बघा. मंदिरं दोन्ही सेम आहेत, पण हे जरासं वेगळं होतं. मंदिराच्या सुरुवातीलाच खाली दोन हत्ती बसवलेत बघा. मंदिर सुंदर पद्धतीनं करण्यात आले. याच्यामध्ये महादेवाच्या असणाऱ्या पिंडी, परत त्याचबरोबर मंदिरातली पूजा, मंदिराचं बांधकाम हे खूप सुंदर अशा पद्धतीनं बांधण्यात आले. संपूर्णपणे दगडी बांधकाम असलेलं हे मंदिर इतिहासाचा ठेवा आपचूक इतिहासाची साक्ष देऊन जातो. हे पहा, मंदिराच्या बाहेर आल्यावर हे सुंदर असे दोन हत्ती आहेत बघा.
पूर्वीच्या काळी हत्तीवरची अंबारी असावी, कदाचित ती हीच अंबारी असावी. संपूर्ण टाळ, मृदुंग, तुतारी घेऊन पुढे हत्ती पुढे चालला अशी छान अशी प्रतिमा या हत्तींच्या माध्यमातून दाखवली. दोन्ही हत्तींच्या सोंडेमधून दिसते ती अशी आकर्षक अशी महादेवांची मूर्ती आणि त्याचबरोबर त्यांच्याच पुढ्यात असलेला नंदी. तर अशी महादेवाची मूर्ती अगदी ध्यान रूपात बसलेली आहे. मूर्तीवर असलेला नाग गळ्यामध्ये, समोर बसलेला छान असा नंदी आणि शांत Mahadev खूप खरंच सुंदर दिसतात. ही मला वाटते खूप कमी मूर्त्यांमधली ही एक मोठी मूर्ती असावी महादेवांची. या ठिकाणी श्रावण सोमवारी गर्दीच असते आणि महाशिवरात्र दिवशी यात्रा भरते येथे. जाता जाता हे स्वामींचे विचार प्रकट केल्यात बघा. भिंतींवर केलेली कलाकारी, कोरलेली नक्षी, विविध अशा गोष्टींचा ठेवलेला संग्रह, या सर्व गोष्टींमुळं कणेरी मठाकडे आपले पाय आपचूकच वळतात. तसं इथं बघण्यासाठी तर खूप काही आहे. हा समोरचा घोडाच बघा ना, घोड्याबरोबरच शेजारी असणारा हत्ती, हत्तीच्या बरोबर पुढे सोंडेखाली असणारा माणूस, अगदी हुबेहूब रेखाचित्र साकारले. त्याच पुढं उंट, असे प्राणी, विविध प्राणी. हे बघा सुंदर असं नक्षीकाम, हातानं दाबलेला माणूस, मोठमोठी मगर, मगरीच्या वरती असणाऱ्या विविध पक्षी प्राण्यांची चित्रे, कोपऱ्यात घुबड आहे बघा, परत इकडं हत्ती आहे, बेडूक आहे. हे सर्व किती शिफारसीने व सुंदरतेनं बनवलं असेल हे इथं आल्या आल्या लक्षात येतं. त्यांच्या शेजारीच असणारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर ही सुंदर असे रेखाचित्र या ठिकाणी आहे. पुढे गेल्यावरती ही मगर दिसेल. पण ह्या गोष्टीचा विचार केल्यानंतर, खूप विचार केल्यानंतर अशी गोष्ट लक्षात आली की माणसाच्या ज्या बारा राशी असतात त्यांची निर्मिती ह्या ठिकाणी केलेली आहे. संपूर्ण बाराच्या बारा राशी ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, त्याचबरोबर कुंभ आणि मीन ह्या राशींचा देखील येथे समावेश आहे.
त्यामधून आपली रास कोणती ते पहा. बाहेर आल्यावरती असा मोठाच्या मोठा सिंह उभा केला आहे बघा. त्याचबरोबर गाईचं पण आहे इथं. हे सगळे राशींचे प्रकार आहेत बघा. एक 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 विविध राशी आहेत इथं. बाहेर आल्यावर हे आपल्याला माकड लहान मुलग्याला घेऊन जाते असं दिसतंय. विविध राज्यातील विविध संस्कृतीचा ठेवाही या भिंतींवरती रेखाटला आहे बघा. नृत्यांगन करणारी विविध भारतीय राज्यांची ही आहेत बघा. हा सिंह सर्वांनी बाहेरच उभा आहे. आणि हे आहे म्युझियम. म्युझियम आपण पुढच्या पार्टमध्ये बघूया. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.